आपल्याला माहीतच आहे की पशुपालन करत असताना पशुखाद्याचं किती महत्त्व आहे, पण आपल्याला कधी कधी हे माहीत नसतं की कोणत्या जनावराला किती पशु आहार द्यावा. लहान जनावर असतात, दुधाळ जनावर असतात, विलेली जनावर असतात, या सर्व जनावरांना किती पशुखाद्य द्यावं, दुधानुसार एखाद्या रिस्पेक्टिव्ह जनावराला किती पशुखाद्याची गरज, तर हे सगळे टॉपिक आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार. नमस्कार, मी shraddhadhawan ढोरमले. तर पशुपालक साधारणतः पशुखाद्यामध्ये सरकी, सरकी पेंड, गहू भुसा, एखाद्या धान्याचा भरडा, त्याच्यामध्ये मकाचं पीठ किंवा मकाचा भरडा दिला जातो. काही धान्यांची चुनी म्हणजे हरभरा चुनी, तूर चुनी सुद्धा दिली जाते किंवा वेगवेगळ्या शेतकऱ्यांकडे कोणतं धान्य उपलब्ध आहे त्यामध्ये काही शेतकरी उडीद किंवा मूग सुद्धा आपल्या जनावरांना भिजून ते देतात. अनेक शेतकरी पशुपालक खूप वर्षांपासून सरकी पेंडचा पशुखाद्यामध्ये वापर करत आलेत. या सरकी पेंडीमध्ये साधारणतः सात ते नऊ टक्क्यांपर्यंत फॅट असतं, ऑइल कंटेंट असतो, पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत प्रोटीन्स असतात. आणि सरकी पेंड दिल्याने म्हणजे माझ्या अनुभवानुसार तरी सरकी पेंड जर आपण जनावरांना दिली तर फॅट, एस एन एफ आणि दूध वाढीसाठी ही सरकी पेंड फायदेशीर ठरते. याशिवाय सरकी पेंड दिल्याने दुधाला मलई सुद्धा चांगली येते आणि चांगल्या क्वालिटीचं दूध उत्पादन आपल्याला मिळतं. याशिवाय या सरकी पेंडमध्ये गॅसिपॉल नावाचा एक घटक असतो जो की पोषण विरोधी आहे आणि त्याचं प्रमाण साधारणतः एक टक्क्यांपर्यंत ह्या पेंडीमध्ये असतं. जनावरांसाठी डीओसी म्हणजेच डी ऑइल केक हा सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. यासोबतच आपण जर कॉटन सीड मिल आणि त्यासोबत जर बायपास फॅट जर जनावरांना दिलं तर ते अत्यंत फायदेशीर ठरते. हे कॉटन सीड मिल व बायपास फॅट जनावरांना एकत्र दिल्यास जनावरांचं जे दूध आहे त्याच्यामध्ये फॅट, याशिवाय जनावरांची तब्येत व दुधाचं उत्पन्न वाढायला मदत होते. ज्या कोणाला फॅट कमी लागण्याची अडचण निर्माण होते त्यांच्यासाठी बायपास फॅट व कॉटन सीड मिल हा एक उत्तम पर्याय आहे. मका पीठ किंवा मकाचा भरडा अनेक शेतकरी आपल्या जनावरांना देत असतात, पण कधी कधी काय होतं, ज्यावेळी आपण एखाद्या धान्याचा भरडा बनवतो आणि तो व्यवस्थित जर भिजला गेला नाही तर तो जनावरांच्या शेणावाटेत जसाच्या तसा बाहेर पडतो. म्हणजे ते जे धान्याचे छोटे छोटे कण असतात ते व्यवस्थित पचत नाहीत आणि ते व्यवस्थित जर पचले गेले नाहीत तर ते जनावरांच्या अंगी लागत नाही. आणि जर अशी परिस्थिती आपल्या गोठ्यात तयार होत असेल तर मग नंतरचं जे दुधाचं फॅटचं जे प्रोडक्शन असणार आहे ते कमी निघतं आणि आपला सुद्धा एक प्रकारे तो लॉसच होत असतो. त्यासाठी जर आपण मकाचा भरडा बनवण्याऐवजी मकाचं जर पीठ बनवलं आणि ह्याच पिठाला दोन ते चार तास आपण भिजवून जनावरांना दिलं तर ते जनावरांसाठी चांगलं असतं. या मकेमध्ये फायबर्स, प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स खूप जास्त प्रमाणात असल्या कारणानं हे जनावरांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. मकेच्या पिठाचा जनावरांच्या आहारामध्ये जर समावेश असेल तर जनावरांची संस्था चांगली होते आणि ते अत्यंत फायदेशीर सुद्धा ठरतं. यानंतर गोळी पेंड, ज्याला कांडी पेंड काही ठिकाणी म्हटलं जातं किंवा सुग्रा सुद्धा म्हणतात. तर माझ्या अनुभवानुसार म्हणजे मी जे एक्सपेरिमेंट गोठ्यामध्ये करत असते त्यानुसार गोळी पेंडीचा गायींना खूप जास्त फायदा मला वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या अनुभवातून कळालाय.
तसा गोळी पेंडीचा म्हशींना तितका फायदा दिसून आलेला नाहीये, पण गायींना मात्र खूप चांगल्या प्रकारे गोळी पेंडीचे किंवा त्या सुग्राचे रिझल्ट दिसतात. आपण बाकीचा जो पशुआहार आहे, भुसा सोडला तर सरकी पेंड असेल, मकाचं पीठ असेल, हे भिजवून जनावरांना देतो. मात्र हे गोळी पेंड आहे ही आपण सुकी दिली तरी जनावरांना चालते. आणि वेगवेगळ्या कंपनी आज मार्केटमध्ये आहेत ज्या की जनावरांचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करून ह्या गोळी पेंडीचं ह्या गोळी पेंडीचं प्रोडक्शन करत असतात आणि त्यानुसार ह्या गोळी पेंड आपल्याला मार्केटमध्ये भेटतात. तर आपल्याकडे गायी असतील किंवा म्हशी जरी असल्या तर काही प्रमाणात आपण गोळी पेंड वापरायला काहीच हरकत नाहीये. आपल्याला जर अनेकदा गोठ्यामध्ये एक प्रॉब्लेम येतो तो म्हणजे फॅटचा. फॅट खूप कमी लागते आणि दूध जास्त असतं. ज्यावेळी आपण वेगवेगळे प्रयोग करतो फॅट वाढीसाठी त्यावेळी दूध आणि फॅट हे एकमेकांना इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असतं. म्हणजे जर फॅट वाढत गेली तर दूध कमी होतं किंवा मग दूध वाढलं तर फॅट कमी होते. पण आपल्याला ह्या दोन्हींचा एक बॅलन्स असणं गरजेचं आहे जेणेकरून आपल्याला चांगला रेट पुढे भेटतो. तर फॅट वाढवण्यासाठी सोयाबीन सुद्धा एक खूप चांगलं खाद्य आहे. सोयाबीनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रोटीन्स असतात. म्हणजे जसं की आपण जे सोया चंक्स खातो, म्हणजे जो ऑइल काढून जो सोयाचा जो सोयाबीनचा चोथा उरतो तो आपण त्याची भाजी बनवतो आणि ते खातो, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर प्रोटीन्स असतात. तर ते जे कच्चं सोयाबीन आहे ज्याच्यामध्ये ऑइल कंटेंट जास्त असतो ते सुद्धा जनावरांसाठी खूप फायदेशीर ठरतं. सोयाबीन आहे त्या कंडिशनमध्ये किंवा उष्णतेच्या प्रक्रियेतून गेलं, म्हणजे उष्णतेच्या प्रक्रियेतून म्हणजे कसं भाजून असेल किंवा उकडून असेल, म्हणजे थोडक्यात काय उष्णतेतून गेलं तर त्याच्यामध्ये प्रोटीन्स अजून जास्त वाढतात. आणि जर प्रोटीन्स एखाद्या रिस्पेक्टिव्ह पशुखाद्यामध्ये जास्त असतील तर दुधामध्ये प्रोटीन जास्त येतील आणि दुधाची क्वालिटी वाढेल, मग त्याच्यामध्ये एस एन एफ सुद्धा वाढेल. तर सोयाबीन सुद्धा आपल्याला फॅट वाढीसाठी, जनावरांच्या आरोग्यासाठी एक उत्तम खाद्य आहे. सोयाबीन हे असं खाद्य आहे, हे आपण जे कंपाऊंड स्टमकचे प्राणी असतात, म्हणजे कंपाऊंड स्टमक म्हणजे ज्यांना रुमेन किंवा आपण सिंपल भाषेत म्हणतो की कोठीपोट असतं, तर जे कोठीपोटाचे जे कोणते प्राणी आहेत त्यांना जर आपण सोयाबीन दिलं तर त्यांना ते फायदेशीर ठरतं आणि ते पौष्टिक असतं. मात्र जे सिंपल स्टमकचे, सिंपल स्टमकमध्ये कोण येतं, जसं की कुत्रा, मांजर किंवा आपण, म्हणजे हे जे प्राणी आहेत, जे सिंपल स्टमकचे जे प्राणी आहेत त्यांना जर आपण जास्त प्रमाणात सोयाबीन जर त्यांच्या आहारात गेलं किंवा आपण त्यांना सोयाबीन दिलं तर विषबाधा होण्याची शक्यता असते. जे सिंपल स्टमकचे जे कोणते प्राणी आहेत त्यांना हे सोयाबीन उष्णतेच्या प्रक्रियेतूनच द्यावं जेणेकरून विषबाधा होत नाही. मात्र जे कोणते कंपाऊंड स्टमकचे जे कोणते प्राणी आहेत त्याच्यामध्ये म्हैस आहे, गाय, बैल, शेळी यांना आपण सोयाबीन आहे त्या कंडिशनमध्ये भरडा करून, पीठ करून, म्हणजे आपल्याला ज्या माध्यमातून देता येईल तसं आपण देऊ शकतो. अनेक ठिकाणी अनेक शेतकरी ज्यांच्याकडे धान्य जास्त पिकतं त्यामध्ये तूर आहे, हरभरा आहे, तर अशा वेळी तूर चुनी किंवा हरभऱ्याची जनावरांना दिली जाते.
तूर चुनी ह्याच्यामध्ये फॉस्फरस, कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त असतं. त्याचप्रमाणे व्हिटॅमिन डी, बी ट्वेल्व ह्याचं प्रमाण असतं. त्यामुळे जनावरांसाठी हे पौष्टिक असतं. तूर चुनी दिल्याने जनावरांची हाडं मजबूत होतात, हाडांचे तंतू वाढायला मदत होते, जनावरांची इम्युन सिस्टीम म्हणजे जनावरांची एखाद्या रोगाला प्रतिकार करण्याची क्षमता वाढते. त्यामुळे आपल्याला जर शक्य असेल तूर चुनी द्यायला तर आपण तूर चुनी सुद्धा देऊ शकता. आपण ज्या तेलबियांचं उत्पादन घेतो त्यामध्ये सरकी आहे किंवा शेंगदाणा आहे, सोयाबीन आहे, तर ह्याची जी सरकी निघते किंवा जी पेंड बाहेर निघते, थोडक्यात ह्या ज्या तेलबिया आहेत ह्याच्यातून तेल बाहेर काढल्यानंतर जो चोथा उरतो त्याला पेंड म्हटलं जातं आणि ही पेंड आपण जनावरांना दिली तर त्याच्यामध्ये ऑइलचं कंटेंट जास्त असतं आणि त्याने फॅट वाढायला मदत होते. जनावरांना किती दूध आहे त्या दुधाच्या क्षमतेनुसार आपण जनावरांना पशु आहार देणं गरजेचं आहे. जर आपल्याकडे म्हशी असतील तर एका म्हशीला प्रत्येक लिटर मागे पाचशे ते सहाशे ग्रॅम पशु आहार देणं गरजेचं आहे. त्याचं आंबवण तयार केल्यानंतर म्हणजेच भिजवल्यानंतर त्याचं वजन मात्र वाढेल. त्यामध्ये आपल्याकडे कोणता कोणता पशु आहार आहे, म्हणजे जसं की माझ्याकडे सरकी पेंड आहे, मकाचं पीठ आहे, गहू भुसा आहे, तर प्रत्येक जनावर किती दूध देतं त्या क्षमतेनुसार ह्या पशुखाद्याची मात्रा ठरते. म्हणजे जर माझ्याकडे दहा लिटरची एखादी म्हैस आहे तर प्रत्येकी पाचशे ते सहाशे ग्रॅम म्हणजे जवळपास पाच ते सहा किलो पर्यंत मी सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही मिळून पाच ते सहा किलो पशुआहार देते. मग त्याचे त्याच्यामध्ये एक किलो पर्यंत सरकी असते, त्या परत सेकंड एक किलो पर्यंत मकाचं पीठ असतं आणि अर्धा ते पाऊण किलो पर्यंत मग गहू भुसा असतो. मग अशा पद्धतीने जनावराच्या दुधाच्या क्षमतेनुसार जर आपण पशुआहार दिला तर ते फायदेशीर ठरतं. कारण जर खूप कमी पशुआहार दिला तर दुधाचं फॅटचं प्रोडक्ट कमी निघेल, जनावरांचं पोषण व्यवस्थित होणार नाही. खूप जास्त पशुआहार दिला गेला तर परत साईड इफेक्ट्स होणार आहेत, मग जनावरांना जुलाब होणं किंवा मग जनावर आजारी पडलं तर परत प्रोडक्शन कमी निघणं हे प्रॉब्लेम्स होतात. त्यासाठी आपल्याला प्रमाणातच पशुआहार देणं गरजेचं असतं. आपल्याकडे जर गायी असतील तीनशे ते चारशे ग्रॅम पर्यंत आपण पशुआहार दिला तरी चालतो. तुम्हाला पशुखाद्याबद्दल अजून जास्त माहिती हवी असेल किंवा कोणत्या पशुखाद्यामध्ये किती पोषण असतं, किती न्यूट्रिशन असतं हे जाणून घ्यायचं असेल किंवा तुमच्या गोठ्यामध्ये एखादी समस्या असेल तर आम्हाला कमेंटद्वारे जरूर विचारा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे त्यावर संपर्क साधा.